मन धागा धागा जोडते नवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग 14. My mom is my dad. घरी पोहोचल्या क्षणी आईची आवराआवरी सुरू झाली. बॅग्स उघडून धुवायचे कपडे बाहेर निघाले. अगं उद्या आरामात करू, आज दमले आहात सगळे, या मेघाच्या म्हणण्याला प्रेमाने डावलून, अगं विमानात बसून काय दमणार आम्ही, आणि एकदा काम हातावेगळे होऊ दे, नाहीतर मला चैन पडणार नाही, आईची नेहमीची शिस्त. बरं, आता 7:30 झालेत, मला एक कॉल अटेंड करायचा आहे. जेवणासाठी काहीतरी बाहेरूनच ऑर्डर करूया, कुणीही किचनमध्ये शिरू नका. तिने असे म्हणताच, नाही, बिलकुल नाही, बाहेरचे खाऊन आता वैताग आलाय. सारखे ते पराठे, रोट्या, पनीर, छोले, राजमा, दाल तडका, दाल मखनी, बस आता. इतक्या प्रकारचे पराठे तर मी आयुष्यात कधी खाल्ले नसतील. तरी आजोबा आणि नातीने चिकनसोबत चैन करून घेतली. आम्ही व्हेजिटेरियन लोक खात होतो पराठे. जे मिळेल ते पिठाच्या गोळ्यात भरावे आणि पराठा लाटावा. आलूपासून कारल्यापर्यंत काहीही भरा. आईचा पराठ्यांवर राग. ए आजी, कारल्याचा एक पण पराठा नव्हता, काही पण सांगते. आर्यामध्ये बोललीच. आर्या, तू आधी तुझी बॅग रिकामी कर. मातीत लोळून कपड्यांची वाट लावलीये नुसती. गरम पाण्यात बुडवून रगडावे लागतील. आजीच्या या वाक्यावर आर्या काही बोलणार तेवढ्यात तिने तिच्याकडे हलकेसे हसत डोळे मोठे करून नकारार्थी मान हलवली आणि डोळ्यांनीच इशारा करत आत जा असे सांगितले. तशी आर्या लगेच तिच्या रूमकडे पळाली. राधा, आता मस्त डाळ भाताचा कुकरच लाव. किती दिवसात मस्त वरण भात तूप लिंबू खाल्लेले नाही. आईने रात्रीच्या जेवणाचा मेनू फायनल केलेला. नाही म्हटलं तरी आईने बरीच खरेदी केलेली दिसत होती. इथून निघताना तिकडे उगाच काही घेत बसायचे नाही, मुंबईत सगळे मिळते असे म्हणणाऱ्या मातोश्रींनी खरेदीचा खजाना हळूच उघडला. काही शोभेच्या लाकडी वस्तू लिव्हिंग रूमच्या कॉर्नर रॅकमध्ये स्थानापन्न झाल्या. नैनितालच्या खास अशा शोभिवंत मेणबत्त्या यांनी पण तिथे जागा पटकावली. ही तुझ्यासाठी असं म्हणत आईने आकाशी रंगाची नाजूक चंदेरी बुट्ट्या असलेली बनारसी जॉर्जेट साडी मेघासमोर धरली. साडी? आई, तू माझ्यासाठी साडी आणलीस? मेघाला आश्चर्याचा धक्का. आई फक्त गालातल्या गालात हसत होती.
आई, मला वाटलं बिझनेस सूट वगैरे. यावर आईने मारलेली चापट मेघाने आनंदाने खाल्ली. गुढीपाडव्याला घाल. मधुरासाठी लाल घेतली आहे. तिला लाल रंग हवा होता. ऑगस्टमध्ये आली की देईन तिला. हो, छानच आहे. मधुरा वहिनीच्या गोऱ्या रंगाला छान उठून दिसेल लाल रंग. मेघा हलकेसे हसत म्हणाली. हो अगं, कसल्या सुंदर साड्या होत्या सांगू. तो टूरचा गाईड होता ना, तोच घेऊन गेला. त्याच्या माहितीतले शोरूम होते दिल्लीत, चांगले 3 मजली होते. मी आणि राधाने पण एक एक घेतली. मेघा गालातच हसत होती. मनात विचार आला, साड्यांवरून मला बोलत असतेस आणि तूही साडी शौकीन आहेसच की. शेवटी कितीही झाले तरी बायकांना साड्यांचा मोह कसा आवरता येणार? कपाटात कितीही साड्या असल्या तरी कमीच वाटतात नाही का? त्याचं कमिशन बांधलेलं असेल म्हणून घेऊन गेला म्हणे माहितीतले शोरूम. हिशोबी बाबा बोलले. असू दे हो, आपल्याला काय करायचंय? आपल्याला सुंदर साड्या मिळाल्या ना मग झालं. आई पटकन उठून उभी राहिली आणि तिच्या हातातल्या पिशवीतील एक सुंदर नक्षीदार डबी खाली घरंगळी. जडाऊ आणि काचेचे बारीक नक्षीकाम केलेली. मेघाने वाकून पटकन उचलली. कुंकवाची डबी होती. आई गोंधळली. पटकन काय बोलावे सुचेना. अगं ते मधुराला हवी होती ना, तिने फोटो पाठवलेला. हरिद्वारला मिळाली, मग घेतली तिच्यासाठी. अजून एक. पुढे काय सांगावे या विचारात आई. छान आहे, आवडेल तिला. बरं झालं एकच घेतलीस. असंही मला त्याचा काहीच उपयोग नाही. चल मी आत बसते, मला कॉल आहे. असे म्हणत आईने आणलेली साडी घेऊन मेघा आत गेली. किंचित पाणी तरळले डोळ्यात, पण ते तसेच परतवले. सगळ्यांची निजानीज झालेली. आर्याचे पूर्ण उत्तराखंड टूर वर्णन करून झालेले. उद्या नवीन शाळेचा इंटरव्ह्यू आहे, लवकर जायचे आहे, झोप आता. कसेबसे तिला दामटवून झोपवले. मेघा आपल्या नेहमीच्या जागी बसून खिडकीतून बाहेर बघत होती. नजर कुठेतरी शून्यात. समोर लॅपटॉप होता, पण डोक्यात विचारांचे काहूर. उद्याचा सिंघानिया स्कूलचा इंटरव्ह्यू, पूरबचे लग्नाविषयी बोलणे, गुप्ता सरांचा सुप्रीम प्रोजेक्टबद्दलचा उत्साह, सेहगल प्रोजेक्टची सुरुवात अन राजीव मेहराशी झालेला वाद, हे अन असे बरेच विचार डोक्यात घोंघावत होते.
हे घे. तिने चमकून वर पाहिले. बाबा तिच्या स्पेशल आवडत्या जायफळ वेलचीयुक्त वाफाळलेल्या कॉफीचे मग घेऊन समोर उभे होते. तुम्हाला कसं कळलं? तिने कॉफीचा मग घेत विचारलं. आज ओळखतो का तुला मी? 10वीपासूनची सवय आहे. या चेहऱ्यावरच्या टेन्शनच्या रेषा वाचता येतात मला. बाबाही सोफ्यालगतच्या खुर्चीवर बसले, त्यांच्या कॉफीचा घोट घेत. बोल, काय झालं? बाबांचा midnight coffee with Nitin Joshi ह्या कार्यक्रमाची सुरुवात झालेली. मेघाचे मोठ्यातले मोठे टेन्शन दूर करणाऱ्या खात्रीच्या गोष्टी. बाबांशी मनमोकळेपणे मारलेल्या गप्पा अन सोबत त्यांच्या हातची भन्नाट कॉफी. 10वीच्या सायन्स पेपरपासून पडलेली प्रथा अजूनही अखंड सुरू होती. तिने कॉफी घेत सगळ्यात मोठे टेन्शन, सुप्रीम प्रोजेक्ट अन राजीव मेहराशी घातलेला वाद याबद्दल बाबांना सांगितले. का वाद घातलास? त्या अवॉर्ड सेरेमनीमुळे? राजीव तेव्हा जे काही तुला बोलला त्यासाठी त्याला एवढं सुनावलंस का? बाबा, एवढी मेहनत केलेली प्रोजेक्ट मिळवण्यासाठी, प्रेझेंटेशन पण छान झालं, सन्याल सरांनी पण कौतुक केलं, CEO of Supreme Group. आणि मग मला कळतं की माझी सगळी मेहनत पाण्यात गेली आहे. राजीव मेहरांनी प्रोजेक्ट आधीच JPMला दिले आहे. मग कसं वाटणार मला? तिच्या डोळ्यात अश्रू दाटलेले. पण मग वाईट कशाचं वाटतंय? राजीवला बोललीस म्हणून का प्रोजेक्ट नाही मिळणार म्हणून? पाणी का डोळ्यात? प्रोजेक्ट मिळाले नाही म्हणून याआधी तर कधीच रडवेली झाली नव्हतीस. जोमाने नवीन क्लायंट मिळवण्यासाठी धडपडत होतीस. मग आजच काय झालं? माहीत नाही बाबा. नंतर विचार केल्यावर जाणवलं जरा जास्तच बोलले. माझ्या बोलण्यामुळे प्रोजेक्ट मिळण्याची जी काही थोडीफार शक्यता होती ती पण लोप पावली ना. तिने डोळे गच्च मिटून मान हलवली. बेटा, मी समजतो मेहनत वाया गेली की चिडचिड होते, पण असे प्रसंग आधीही आले असतीलच ना? कितीतरी चढउतार आले तुझ्या आयुष्यात. मग अशी चिडचिड करून त्यावर सोल्युशन मिळणार आहे का? नेहमी कशी शांत डोक्याने निर्णय घेतेस, मग यावेळेसच असे वेगळे काय घडले याचा विचार कर. बाबा शांतपणे बोलत होते. आणि आता जाणवलं ना की चूक झाली, मग पुढच्या वेळी भेटशील तेव्हा सॉरी म्हणा त्यांना, माफी माग. झाले मग काय एवढं त्यात? माफी मागण्यात काहीही कमीपणा नाही.
कमीपणा नाहीच, माफी तर मागणारच मी. पण पुढच्या वेळी माहीत नाही परत कधी भेटू. असेही ते प्रोजेक्ट JPMलाच दिले जाणार हे तर पक्के आहे. आम्हाला मिळायचे असते तर आज दिवसभरात सुप्रीम ऑफिसमधून फोन आला असता. पण मी वाट बघत होते का फोनची? हो, म्हणजे फोन किंवा मेल, नाहीतर सुप्रीमची प्रेस अनाऊन्समेंट. एक दोनदा फायनान्स अपडेट चेक केल्या. गुप्ता सरांचा किंवा पूरबचा काही कॉल येतो का आनंदाची बातमी द्यायला. पण नाही आला फोन. शेवटचं एकदा एअरपोर्टवर उभ्या उभ्याही सुप्रीमबद्दल काही न्यूज आहे का ते पाहिलंच की. ती राजीवसारखी उंच व्यक्ती दिसली तेव्हा कळत नकळत वाट बघितलीच मी त्यांच्या निर्णयाची. JPMचा निर्णय आधीच झालेला ना, मग आता फारसा विचार करू नको. सेहगल प्रोजेक्टकडे लक्ष दे, तेही तेवढेच महत्त्वाचे आहे. आणि तू सुप्रीम प्रेझेंटेशनमध्ये 100% मेहनत केलीस, सन्याल सरही खुश होते म्हणालीस, मग झालं तर. या वर्षी नाही तर पुढच्या वर्षी संधी मिळेल. तुझ्या मेहनतीचे त्यांनी कौतुक केले ना, मग ठेवतील ते लक्षात. पुढच्या वेळी कॉन्ट्रॅक्ट तुम्हाला मिळेल. बाबा प्रेमाने समजावत होते. हो बाबा, Supreme is like a dream project. आयुष्यात एकदा तरी सुप्रीम ग्रुपसोबत काम करायचं स्वप्न आहे. बघूया. झोप आता, उद्या सिंघानिया स्कूलमध्ये जायचं आहे ना? बघ किती दिवस वाट बघत होतीस त्यांच्या ईमेलची. झाले की नाही स्वप्न पूर्ण? तशीच बाकीही सगळी स्वप्न पूर्ण होतील. असे म्हणत बाबा दोघांचे कॉफीचे रिकामे मग घेऊन किचनकडे गेले. सहज मागे वळून पाहिले. मेघा परत विचारात गढलेली. मेघा, मला माहितीये तुला वाईट कशाचं वाटतंय. राजीव मेहरांना वाईट बोललीस त्याचं. ते अवॉर्ड सेरेमनीमुळे नक्कीच नव्हते. ते तू विसरून गेली असशील हेही माहितीये. नीट शांतपणे विचार कर बाळा. आणि मला माहितीये संधी मिळताच तू त्यांची माफी मागशील. बाबांशी बोलून मेघाला बरेच हायसे वाटत होते. आता उद्याच्या सिंघानिया स्कूलच्या इंटरव्ह्यूचे वेध लागलेले. Dad, not that. काय नेहमी व्हाईट नाहीतर ब्लू शर्ट घालतो. You should try some different colours. अरे फॉर्मल आहेत ते. अँड ब्लू काही प्लेन ब्लू नाही, त्यावर कधीकधी लाईन्स अँड स्मॉल चेक्स असतात. राजीव टायची नॉट बांधत आरशातून त्याच्या लेकीकडे पाहत होता. पण कलर तर चेंज होत नाही ना. हे बघ, हा घाल. तिने पाठी लपवून ठेवलेला शर्ट पुढे केला.
हा रेड. और कोई कलर नहीं मिला Sweetu? Dad, it's not red, it's maroon. Colour पण समजत नाही तुला. तिची गोड तक्रार. बरं मॅडम, मी कलर समजून घेईन नंतर, पण आत्ता मी हा घालू शकत नाही. I am ready for the office. तो वॉर्ड्रोबमधून ब्लेझर बाहेर काढत होता. का नाही? मी आणि दादीजींनी एवढा विचार करून वेगळा कलर आणला. ही चॉईस मॉमचीच असणार आणि तिला तुझी साथ. मग काय, तेच तेच boring white and blue colour घालतो. Maroon colour suits your complexion. तिने कमरेवर हात ठेवत म्हटले. बाप रे, कॉम्प्लेक्शन हे काय आता? राजीव केस सेट करण्यात बिझी. अरे ऐक ना please, this will add colour to your wardrobe. Okay sweetie, but I can't wear this dark colour to office. त्याने तिच्या गालावर पापी देत म्हटले. Yes you can, it's formal shirt. हे बघ, हे पिक्स, किती जण घालतात हा कलर. बघ, शाहरुख खानने पण घातलाय. मॅडम डॅडच्या मोबाईलवर गुगल भाऊंच्या मदतीने ऑनलाईन पिक्चर्स दाखवून डॅडला कन्व्हिन्स करण्याच्या प्रयत्नात. राजीव मोठ्याने हसला. त्याने घातला म्हणून मी घालू? Shahrukh is movie star, me CFO आहे sweetie. I just can't wear that, sorry ना. गाल फुगवून बसलेल्या लेकीची समजूत तो काढत होता. मग मी काय करू याचं? आता काय रिटर्न देऊ का? मी एवढ्या प्रेमाने आणला. तिची मुसमुस सुरू होती. आपण एक काम करूया, जेव्हा आपण फिरायला बाहेर जाऊ तेव्हा मी घालेन. Is that okay? डॅडच्या सोल्युशनने तिचे डोळे लकाकले. Okay done, मग या सॅटर्डेलाच जाऊया. प्लॅन फिक्स, प्रॉमिस ना डॅड? Yes promise. पक्का प्रॉमिस डॅड? ऑफिसच्या कामामुळे प्लॅन लास्ट मिनिट कॅन्सल होण्याची सवय असलेली ती. कच्चा पक्का प्रॉमिस, तिचे इवलेसे नाक ओढत तो म्हणाला. 12 एकरच्या आवारात बसलेली लक्ष्मीदेवी सिंघानिया स्कूल. साधारण 50 वर्षांपूर्वीची स्थापना. मुंबईतील नावाजलेली शाळा, ICSE board. Sports and अकॅडमिक्समध्ये अग्रगणी. 10वीच्या बोर्डात हमखास झळकणारी नावे याच शाळेतले विद्यार्थी.
अत्युत्तम शिक्षक, नवनवीन सुखसोयींनी सज्ज अशी शाळा. 5 मजली स्कूलच्या भव्य प्रवेशद्वारातून आत येताना मेघाला अचानक तिची शाळा आठवली. सरस्वती विद्या मंदिर. छोटीशी 3 मजली शाळा अन समोर मोठे पटांगण. मराठी मीडियम, पहिली ते दहावी. आकाशी शर्ट अन डार्क ब्ल्यू पिनाफोर युनिफॉर्म. तेल चोपून बांधलेल्या केसांच्या 2 वेण्या. रोज पटांगणात लोळवून मातीने माखूनच घरी यायचे अन मग ओरडा ठरलेला. काळ्या हिरव्या फळ्यावर सुविचार लिहिण्यासाठी भांडणे. नुसते लिहिणे, आचरणात कमीच. सुंदर अक्षर हाच खरा दागिना फळ्यावर अन वहीत कोंबडीच्या पायासारखे अक्षर. पटांगणावर लगोरी, आबाधुबी अन खो खो कबड्डीची मजा. कधी एकदा ऑफ पिरियड मिळतो याची वाट बघणे. प्रिन्सिपल बाई राऊंडला आल्या की वर्गात चिडीचूप बसणे. बाईंनी प्रश्न विचारला की समोरच्या मुलाच्या किंवा मुलीच्या पाठी लपून आपण दृष्टीस पडू नये हा प्रयत्न करणे. सकाळची प्रार्थना अन मग भारत माझा देश आहे हे एकसुरात आळवणे. मधली सुट्टी अन डब्यांची वाटावाटी. वर्गावर्गातील गटबाजी अन मग भांडणे. आठवीनंतर थोडीशी शिंगे फुटणे. कोण कोणाकडे वर्ग सुरू असताना पाहत आहे आणि कोण कोणाला शाळेबाहेर भेटत आहे याची ताजा खबर एकमेकांना सांगणे. खूप अशा सुखसोयी नसतानाही आयुष्य सुंदर असणे. मम्मा, ते बघ तिकडे फुटबॉल ग्राउंड. आर्याच्या आवाजाने ती आठवणीतून बाहेर पडत ग्राउंडच्या दिशेने बघू लागली. मम्मा, तुमच्या शाळेत होते का गं फुटबॉल ग्राउंड? हो ग, एक ग्राउंड होते. आपल्या खेळानुसार आम्ही त्याला वेगवेगळी नावे देत होतो. प्रत्येक खेळासाठी वेगळे असे काही नव्हते. तिचे स्पष्टीकरण. इथे बघ ना मम्मा, तिकडे बास्केटबॉल कोर्ट आहे, हे फुटबॉल, त्याच्या शेजारी tennis and badminton court, indoor swimming pool आहे, 50 मीटर्स लाँग, मस्त ना? हो ग, सगळं छानच आहे, म्हणून तर या स्कूलची निवड केली ना. बघूया आता, ॲडमिशन फायनल झाले की मग नो वरीज. ती अन आर्या शाळेच्या मेन लॉबीतून प्रिन्सिपलच्या केबिनकडे निघालेल्या. देवा, आज सगळं नीट होऊ दे. मार्च महिन्याचे शेवटचे 7 दिवस. 2 एप्रिल सोमवारपासून शाळा सुरू होणार. नवीन शैक्षणिक वर्षाची तयारी म्हणून बरेच पालक युनिफॉर्म आणि बुक्स खरेदीसाठी शाळेत आलेले. शाळेला मार्चची सुट्टी असूनही पालकांमुळे बरीच गजबज होती.
Arya Sameer Iyer and Mrs Megha Iyer. Principal मॅमच्या असिस्टंटने नाव पुकारले. ती अन आर्या दोघींनी प्रिन्सिपलच्या केबिनमध्ये प्रवेश केला. प्रशस्त अन हवेशीर अशी केबिन. सागवानी डेस्कच्या मागे लेदर चेअरवर प्रिन्सिपल सुहासिनी चौहान विराजमान होत्या. त्यांच्या दोन्ही बाजूस भल्या मोठ्या काचेच्या कॅबिनेट्समध्ये गेल्या अनेक वर्षात शाळेने अगणित स्पर्धांमध्ये जिंकलेली बक्षिसे रचून ठेवलेली. ती बक्षिसेच शाळेच्या सफलतेची ग्वाही देत होती. मुंबईतील पहिल्या क्रमांकाची शाळा असे बिझनेस टुडेने दिलेले प्रशस्तीपत्रकही भिंतीवर फ्रेम करून अडकवलेले. Welcome Megha Iyer and hello Arya, how are you? Suhasini मॅमनी दोघींचे स्वागत केले. मेघाशी हात मिळवून त्या स्थानापन्न झाल्या. I am fine ma'am, आर्याने थोडेसे हसत उत्तर दिले. सो, आवडली का आमची शाळा? Yes ma'am, it's great. Football ground तर एकदम मोठे आणि खूप छान आहे. Right, you are captain of school football team. Yes ma'am, I love football. Football team captain? Then whom do you play football with, mom or dad? Suhasini ma'am आर्याच्या school achievements वाचण्यात मग्न होत्या. फॉर्मचे पहिले पान बहुतेक नीट वाचले नव्हते. मेघा चपापली. असे का विचारले प्रिन्सिपल मॅमनी? आर्या क्षणभर स्तब्ध झाल्यासारखी वाटली. मेघाने हलकेच मान वळवून तिच्याकडे पाहिले. प्रिन्सिपल मॅमना मेघा काही बोलणार तेवढ्यात, My dad is no more, but my mom is my dad, आर्याने खणखणीत आवाजात उत्तर दिले. राजीव कारमध्ये बसून आयपॅडवर आजचे मीटिंग कॅलेंडर डोळ्याखालून घालत होता. 10 वाजताची सन्याल सरांसोबतची मीटिंग समोर दिसली आणि काल फोनवरून त्यांच्याशी केलेली चर्चा आठवली. का सन्याल सर SWCबद्दल एवढे आग्रही आहेत? काल संध्याकाळीही मला तेच समजावण्याचा प्रयत्न करत होते. आणि मी का सगळे निगेटिव्ह मुद्दे त्यांच्यासमोर मांडत होतो? मेघा जोशींचं प्रोफाईल इम्प्रेसिव्ह असूनही मी का सतत नकार देत होतो? मी तयार नाही का मेघा जोशींसोबत काम करण्यासाठी? नाही, तसं काही नाही. उलट कालचा रिपोर्ट वाचून तर. कितीही विचार करायचं नाही ठरवलं तरी त्यांचा चेहरा डोळ्यासमोर येतोच. काल रात्री उशिरापर्यंत काम करत बसलेलो. तसे इतर रात्रीही काही वेगळे करत नाहीच मी. अखंड काम. मेंदूला थकवण्याचं सोल्युशन.
काल रात्री सुप्रीम पेट्रोकेमिकलचे बिझनेस डील लॅपटॉपवर होते. डोळे सराईतपणे फिरत होते एकेका वाक्यावरून. पण मनात काहीतरी वेगळंच द्वंद्व चाललेलं. काल रात्री तुम्हीही होता मिस जोशी, माझ्यासोबत, माझ्या विचारात.